नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या चौदा जुलै दुपारनंतर किंवा सकाळपासूनच काही जिल्ह्यात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज देखील पाहायला मिळत आहे. तर उद्या खास करून विदर्भातील अमरावतीचा काही भाग, नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूरचा काही भागांमध्ये मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. अकोला, अकोट या ठिकाणी देखील पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. यानंतर हिंगोलीचा काही भाग, परभणी, नांदेड, देऊळगाव राजा, उदगीर, लातूरचा काही भाग, बार्शी, बीड, गेवराई, जालन्याचा काही भाग, सिल्लोड, संभाजीनगर, अहमदनगरचा दक्षिणेकडे भाग या ठिकाणी देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. यानंतर पुणेचा काही भाग, राजापूर, रत्नागिरीचा काही भागांमध्ये देखील उद्या मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मुंबई, कोप कोकण किनारपट्टी भागात जोरदार पावसाचा अंदाज हे पाहायला मिळणार आहे. तर असेच नवीन हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.